मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पाहणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागील आठवड्यात केली. याच दरम्यान जे ठेकेदार पळून गेले त्यांच्याबरोबर कार्यवाही करण्याच्या सूचना देखील संबंधित प्रशासनाला दिल्या. मुंबई गोवा महामार्ग गणेशोत्सवापूर्वी खड्डेमुक्त करण्याच्या सूचना ठेकेदार कंपन्यांना दिल्या. तसे आश्वासन देखील कोकणकरांना मुख्यमंत्र्यांनी दिले. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याच्या दुसऱ्या मार्गिकेचे काम हे तीन सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना ठेकेदार शिंदे डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दिल्या. तीन सप्टेंबरपर्यंत दुसरी मार्गिका सुरू होईल असे आश्वासन दिले. मात्र तीन सप्टेंबर उजाडला तरी काम अपूर्णच असल्याचे वास्तव vista news मराठीच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये समोर आलंय. मात्र vista news मराठीचे उपसंपादक संदीप जाबडे यांनी कशेडी बोगद्याचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीचे प्रकल्प व्यवस्थापक अमोल शिवतारे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता चार सप्टेंबर रोजी ही मार्गिका सुरू करणार असल्याचे सांगितले.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम हे गेल्या पंधरा वर्षापासून सुरू आहे. रखडलेल्या या मुंबई गोवा महामार्गाला कोकणकर हा त्रस्त झालेला आहे आणि गणेशोत्सवासाठी गणेश भक्त कोकणामध्ये फार मोठ्या संख्येने दाखल होत असतात आणि यावेळेस वाहनांची वर्दळ या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पाहायला मिळते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागच्या आठवड्यामध्ये मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा केला होता. या पाहणी दरम्यान दौऱ्यादरम्यान गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्गाचे जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्याच्या सूचना संबंधित ठेकेदारांना दिल्या होत्या. आणि आपण जिथे उभे आहोत हा कशेडी बोगदा, या कशेडी बोगद्यामध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पाहणी केली आणि या पाहणी दौऱ्यादरम्यान तीन सप्टेंबरपर्यंत कशेडी बोगद्याची दुसरी मार्गिका सुरू होईल अशा प्रकारच्या सूचना देखील अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. परंतु आज आपण तीन सप्टेंबर रोजी कशेडी बोगद्याच्या दुसऱ्या मार्गिकेच्या इथे उभे आहोत आणि आपण मागच्या दिशेला माझ्या पाहू शकता की इथे या कशेडी बोगद्यामधील सिमेंट कॉन्क्रीटचा जो रोड आहे हा अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. येथील संरक्षण कठाडे आहेत या पूर्ण अवस्थेमध्ये आहेत. कशेडी बोगद्यामध्ये काही ठिकाणी पाण्याची गळती देखील पाहायला मिळते. येथे वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणामध्ये असते. या वाहतूक कोंडीचा देखील सामना यावर्षी देखील या येथील गणेश भक्तांना करावा लागतो की काय हा प्रश्न देखील अनुत्तरित आहे. vista news मराठीसाठी संदीप जाबडे, पोलादपूर, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.